नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता 6वीतील सामान्य विज्ञान या विषयाचा सजीवांतील विविधता आणि वर्गीकरण या पाठाचा अभ्यास करणार आहोत. या पाठामध्ये आपण वनस्पतींची रचना अभ्यासूया. वनस्पतींच्या रचनेमध्ये आपल्याला वनस्पतींचे वेगवेगळे जे अवयव आहेत त्या अवयवांचा अभ्यास करायचा आहे. वनस्पतींचे फूल, पान, खोड, फळ, मूळ हे मुख्य अवयव आहेत. त्या वनस्पतीच्या अवयवांचा अभ्यास करूया. चला तर वनस्पतींची रचना अभ्यासताना कोणतीही वनस्पती आपल्या जेव्हा नजरेसमोर येते तेव्हा त्या वनस्पतीचे सर्वसाधारणपणे दोन भाग असतात. पहिला भाग जमिनीच्या वर असणारा खोडाचा भाग आणि वनस्पतीचा दुसरा भाग तो म्हणजे जमिनीच्या खाली असणारा मुळाचा भाग. वनस्पतीचे प्रामुख्याने मूळ, खोड, पाने, फुले, फळे हे वेगवेगळे घटक आहेत. वनस्पती पुनरुत्पादन करतात आणि ते पुनरुत्पादन करण्यासाठी त्यांना फुले येतात, फुलांचे नंतर फळामध्ये रूपांतर होते. पुनरुत्पादन म्हणजेच थोडक्यात आपल्यासारखाच दुसरा सजीव निर्माण करणे. हेच वैशिष्ट्य काही प्राण्यांमध्ये सुद्धा आपल्याला आढळून येते. फळांपासून बिया मिळतात तर बियांपासून आपल्याला नवीन वनस्पती तयार होत असतात. अशी साधारणतः वनस्पतीची रचना असते. या वनस्पतीच्या रचनेमध्ये वनस्पतीचे वेगवेगळे जे भाग आहेत ते अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. चला मग प्रत्येक भागाचा सविस्तर अभ्यास करूया. वनस्पतीचा पहिला जो अवयव आहे तो म्हणजे वनस्पतीचे पान. पान हे साधारणपणे पसरट असते. अन्न निर्मितीमध्ये पानाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. पाने दोन प्रकारचे असतात. वनस्पतीमध्ये आपल्याला दोन प्रकारची पाने आढळून येतात. पहिला जो प्रकार आहे ते म्हणजे साधे पान.
या ठिकाणी बघा, जास्वंद या वनस्पतीचं साध्या पानाचं उदाहरण आपल्याला घेता येईल. आणि दुसरा प्रकार आहे ते म्हणजे संयुक्त पान. आपल्या परिसरामध्ये गुलाब ही वनस्पती आपल्याला सहज दिसून येते. गुलाब या वनस्पतीचं पान हे संयुक्त पानाचं उदाहरण आहे. काही पाने गोल असतात, काही पसरट असतात, काही दंतेरी असतात, काटेरी असतात. अशी वेगवेगळ्या प्रकारची पाने आपल्याला आढळून येतात. वनस्पतीचा पुढचा महत्त्वाचा घटक तो म्हणजे फूल. फूल हा वनस्पतीचा अत्यंत आकर्षक असा भाग आहे. फूल लांब किंवा आखूड देठाने खोडाला जोडलेले असते. बघा, या ठिकाणी फूल हा जो भाग आहे तो देठाने वनस्पतीच्या खोडाला जोडलेला आहे. फुलाला विशिष्ट रंग असतो, फुलाला विशिष्ट आकार असतो, तसेच फुलांमध्ये गंधसुद्धा आढळून येतो. फूल हे पुनरुत्पादनाचे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे, कारण फुलानंतर वनस्पतींना फळे येतात आणि फळे आल्यानंतर वनस्पतींच्या फळामध्ये आपल्याला बिया आढळून येतात आणि त्याच बीपासून वनस्पतीच्या पुनरुत्पादनाचं कार्य घडून येतं. त्यापुढील वनस्पतीचा महत्त्वाचा अवयव आहे फळ. फळं आपणा सर्वांना खूपच आवडतात. फळांमध्ये एक बी असते किंवा काही फळं आपल्याला संख्येने जास्त असणाऱ्या बियासुद्धा फळामध्ये आढळून येतात. फळं वेगवेगळ्या आकाराचे असतात. घेवडा, वाटाणा, शेंगा ही सुद्धा फळेच आहेत. बघा, ह्या ठिकाणी आपल्याला एक फळ दाखवलं आहे आणि त्या फळामध्ये बियांची जी संख्या आहे ती जास्त प्रमाणामध्ये आढळून येते. फळांची चव ही भिन्न भिन्न असते. असं हे फळ हा अवयव अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे वनस्पतीचा. वनस्पतीचा पुढचा अवयव आहे तो म्हणजे खोड. खोड हे जमिनीच्या वरचा भाग साधारणतः खोड म्हणून ओळखला जातो. कोणत्याही वनस्पतीची उंची व आकार खोडावर अवलंबून असतो.
खोड जर मोठं असेल तर त्या झाडांची उंचीही त्या प्रमाणात आपल्याला जास्त दिसून येते. उदाहरणार्थ आंबा, वड या वनस्पतींचं खोड आकाराने मोठं असतं, त्या दृष्टिकोनातून या वनस्पतींची उंचीही जास्तच असते. खोड हे अन्न निर्मितीसाठी आणि अन्न वहन आणि अन्नाचा साठा करण्यासाठी महत्त्वाचे आहे. काही वनस्पतींमध्ये खोड हे वनस्पतींच्या पुनरुत्पादनाचे कार्य करते. याशिवाय खोड हे वनस्पतीच्या इतर अवयवांना सुद्धा आधार देण्याचं कार्य करते. वनस्पतींचा शेवटचा अवयव म्हणजे मूळ. मूळ हे मातीला घट्ट धरून ठेवण्याचं कार्य करते, त्यामुळे वनस्पतीला आधार मिळत असतो. वनस्पतीला जर मुळे नसतील तर ती वनस्पती जमिनीत उभी राहू शकत नाही. जमिनीतील पाण्याचे व पोषक तत्वाचे शोषण आणि वहन करणे ही मुळाची महत्त्वाची कार्य आहेत. गाजर, मुळा यामध्ये मूळ अन्न साठा करण्याचेही कार्य वनस्पती करते. मुळाचे वेगवेगळे प्रकार आहेत, तोटमूळ, त्याचबरोबर तंतुमूळ. जास्वंद आणि वड या वनस्पतींमध्ये जे मूळ असतं त्या मुळाला तोटमूळ म्हटलं जातं. तर कांदा आणि गवत या वनस्पतींमध्ये जी काही मुळे आहेत ती बारीक केसासारखी असतात, म्हणून त्यांना तंतुमुळे असं म्हटलं जातं. धन्यवाद.